श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या ichcha पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या एक नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय मी सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपण आपल्या देवघरामध्ये दररोज सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावतोच, तर रोज दिवा लावताना त्या दिव्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू टाकल्यामुळे फक्त एका दिवसामध्येच आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल आणि घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष सर्व काही दूर होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य आहे तेही नष्ट होईल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पहा, जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्कीच लावतो, मग तो सकाळी असो किंवा संध्याकाळी असो किंवा इतर शुभकार्यास अशा वेळेसुद्धा आपण दिवा लावत असतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे आणि पूजेमध्ये दिव्याला अत्यंत विशेष महत्त्व दिले आहे. जर आपण दिवा प्रज्वलित न करता जर पूजा जर केली तर ती पूजा लागू होत नाही आणि ती पूजा देवांपर्यंतही पोहोचत नाही. परंतु तीच पूजा जर आपण देवाला प्रज्वलित करून दिवा प्रज्वलित केला तर ती पूजा देवांपर्यंत पोहोचते आणि ही सेवा देवांपर्यंत पोहोचल्यानंतर ना देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व अडचणी दूरही करतात. एवढेच नाही तर आपल्या ज्योतिषशास्त्रात सुद्धा दिव्याला एक सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधक देखील मानण्यात आलेले आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे, कारण दिवा हा स्वतः प्रकाशित होऊन दुसऱ्याला प्रकाशित करतो. दिवा आपल्या तेजाने एकटेपणाची, असहाय्यतेची आणि त्याचप्रमाणे भीतीचीही जाणीव जी दूर करून मन प्रसन्न उत्साहित करतो. तसेच आपल्या घरामध्ये दिवा लावल्यामुळे घरातल्या व्यक्तीचे संकट होतात तेही पूर्णपणे निघून जातात. जर तो आपण उपाय केला तर तुम्हाला तो नक्कीच अनुभव येतील. हा उपाय तुम्हाला एकदम मंगळवारपासून सुरू करायचा आहे किंवा शुक्रवारपासून तुम्हाला सुरू करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमच्या मनातील ichcha ही पूर्ण होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला ही उपाय मंगळवार किंवा शुक्रवारपासून चालू करायचा आहे. देवीचा वार हा मंगळवार आणि शुक्रवार आहे. या दिवशी जे तुम्ही घरामध्ये दिवा लावण्याची जी मी पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने जर दिवा लावला तर तुमच्या घरामध्ये धनसंपदा, धनप्राप्ती खूप होणार आहे. ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा जो आहे तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जाऊन तुम्ही देव लावता, दिवा लावता त्याच दिव्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टोका वस्तू टाकायची आहेत.
त्यामुळे तुम्ही सांगितल्याप्रमाणे मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करायला सुरुवात करा. आणि या दिवशी दिवा हा तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. दिव्यामधली वात जी आहे ती तुम्हाला बदलायची आहे. तर पहा तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही देवासमोर दिवा लावणार आहात तेव्हा दिवा स्वच्छ करून घ्यायला हवा आणि त्यामध्ये तुम्हाला कापसाची लांब वात लागणार आहे किंवा तुम्हाला दररोज ती बदलायची आहे. आणि तुम्ही सकाळी जी देवाला लावणार आहे तीच वात सायंकाळी ठेवली तरीही चालेल, पण दुसऱ्या दिवशी मात्र ती वात तुम्हाला बदलायची आहे. कारण जेव्हा आपण ताटामध्ये जेवतो, सकाळी जेवल्यानंतर आपण संध्याकाळी त्याच ताटात जेवतो का? तर नाही, आपण सात ते ताट स्वच्छ धुवून काढतो आणि त्यानंतर ते ताट आपण वापरायला घेतो. अगदी आपण देवांसाठी सुद्धा हेच भांडे वापरतो, पण दिवे वापरतो ते सुद्धा नेहमी स्वच्छच असायला हवे. त्यामध्ये जी वात लावणार आहे म्हणूनच ती वात आपल्याला दररोज बदलायची आहे. तुम्हाला दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे तर तुम्हाला दिव्यामध्ये एक लवंग, एक वेलची आणि एक अखंड तांदूळ घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला दिव्यामध्ये म्हणजे त्या तेलामध्ये टाकायचा आहे. आणि ही ही दर शन शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे शुक्रवारपासून चालू करायचा आहे. समजा तुम्ही मंगळवारी चालू करणार असाल किंवा शुक्रवारी चालू करणार असाल, या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला देवपूजा करायची आहे, देव स्वच्छ धुवायचे आहेत, दिवाही स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तेलाची वात करणार असाल तर दोन वातींचा एकत्र एक वात तयार करायची आहे. जर तुम्ही तुपाची वात लावणार असाल तर अखंड तुम्हाला म्हणजे फुलवातच तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला त्यासाठी फुलवातीसाठी तूपच आवर्जून घ्यायचे आहे. आवर्जून तुम्ही शुद्ध गाईचे तूप टाका, कारण तुपाने दिवे लावल्यामुळे देवदेवता हे लवकर प्रसन्न होतात. आपल्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूरही होतात. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीही नांदते. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुपामध्ये तुम्ही दिवा लावू शकता. तर काही म्हणतात ताई आमच्याकडे खायलाच तूप नाही तर दिव्यात कुठून टाकणार, तर काही हरकत नाही, तुम्ही त्यावेळेस तेलाचाही दिवा वापरू शकता. त्याचा दिवा वापरताना फुलवात तुम्ही अजिबात घेऊ नका, त्यासाठी दोन वातीच तुम्हाला त्या लावाव्या लागणार आहेत. या दिव्यामध्ये तुम्हाला वेलची, लवंग आणि तांदूळ सर्व एक एक वस्तू अखंड तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तेव्हा हा प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला एक प्लेटमध्ये घ्यायची आहे, पण हे प्लेट स्टीलची घ्या किंवा तुमच्याकडे चांदीची प्लेट असेल तर तेही घ्या तुम्ही. हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तुमच्या त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचे आहे आणि दिव्यास तुम्हाला नमस्कार करायचा आहे. किंवा तुम्ही त्या दिव्याला वेगळं पण एक आसन देऊ शकता, मग फुलांचं देऊ शकता, तांदळाचं देऊ शकता, तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही खाली आसन देऊ शकता. जर तुमच्याकडे दोन्ही उपलब्ध असेल तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही ते दिवा ठेवू शकता.
एखादे नवीन वस्त्रसुद्धा तुम्ही टाकू शकता आणि दिवा ठेवू शकता आणि त्यातसुद्धा तुम्ही असं आसन देऊ शकता. परंतु आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्याला नेहमी हे फुलांचं जे आसन आहे ते तुम्हाला करावेच लागणार आहे. त्यासाठी रोज फुलं जर उपलब्ध नसतील तर तांदळाच्या आसनावरती जरी ठेवले तरी चालेल आणि ते तांदूळ तुम्हाला कंटिन्यू अकरा दिवस किंवा एकवीस दिवस जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तेच तांदूळ ठेवले तरी चालेल. फक्त वाती ह्या मात्र रोजच्या रोज बदलायच्या आहेत आणि त्यातील जे आतील सामान आहे तेही तुम्हाला अकरा दिवस किंवा एकवीस दिवस तुमच्या इच्छा पूर्ण होईपर्यंत त्या त्याच वापरायच्या आहेत. त्या दिवाला जेव्हा तुम्ही प्रज्वलित करणार आहात तेव्हा तुम्हाला सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू व अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे व तुमची जी मनातली इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीचंही नामस्मरण करायचं आहे, तुम्हाला तुमच्या कुलदेवीचंही नामस्मरण करायचं आहे आणि तुमची इच्छा जी असेल ती मनामध्ये व तुमची तुम्हाला ती व्यक्त करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज संध्याकाळी सकाळी एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तसेच एक माळ महालक्ष्मी अष्टकम हे पण आहे ते पठण करायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हे करू शकता. यानंतर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर त्यातली वात तुम्हाला फक्त काढून टाकायची आहे आणि त्यामधील त्या तीन वस्तू तुम्हाला त्या तशाच ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला नंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. सगळ्या वस्तू तुम्हाला एका डब्यामध्ये साचून ठेवायच्या आहेत आणि हा उपाय जो आहे तुम्हाला जास्तीत जास्त एकवीस दिवस करायचा आहे आणि कमीत कमी अकरा दिवस तरी केला तरीही चालेल. तुमची इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंतही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्णपणे होणार आहे आणि निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे निघून जाणार आहे. घरामध्ये सुख शांती समृद्धीही नांदणार आहे. सर्व दुःख दारिद्र्य अडचणीही नष्ट होतील. कारण ज्या वस्तू आपण दिव्यामध्ये टाकणार आहेत या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. आपल्या ज्योतिषशास्त्रात सुद्धा या वस्तूंचे अतिशय वेगळेच उपाय महत्त्व आहे आणि हा उपाय जो तुम्ही आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या घरावर लक्ष्मीचा वास नक्की राहणार आहे आणि लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत या वस्तू. आणि ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होते आणि त्या घरातून लक्ष्मी कोठू घरातून कोठेही सोडून जात नाही. म्हणून लक्ष्मीला प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला हा उपाय मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून तुम्हाला चालू करायचा आहे आणि तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट जाणवणार आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.